Amravati शहरातील गणेश उत्सव यंदा खास ठरला आहे. गुल्हाणे कुटुंबियांनी आपल्या घरातील गणपती पंडाल आगळ्या वेगळ्या पद्धतीने सजविला आहे. येथे प्रत्येक सणांची झलक दाखवणाऱ्या झांक्या साकारण्यात आल्या आहेत, ज्या महाराष्ट्राची समृद्ध संस्कृती आणि परंपरा जिवंत करतात. प्रफुल्ल गुल्हाणे आणि त्यांची पत्नी प्रियंका यांनी दहा दिवसांचा गणेश उत्सव केवळ पूजा अर्चनेपुरताच मर्यादित न ठेवता नव्या पिढीपर्यंत संस्कृती आणि परंपरा पोहोचवण्याच्या माध्यम बनवले आहेत. पुतळ्या आणि सुंदर सजावटीद्वारे महाराष्ट्रातील प्रमुख सण झाक्यांच्या रूपात दाखवले आहेत. गुढीपाडवा महाराष्ट्राचा नवा वर्ष आणि नव्या वर्षाची सुरुवात, होळी आणि रंगोत्सव, सामाजिक एकात्मता आणि रंगांचा संदेश, वटपौर्णिमा व हरतालिका तीज स्त्री शक्ती व श्रद्धेचं प्रतीक, स्वातंत्र्य दिन राष्ट्रभक्तीचा उत्साह यासारख्या अनेक उत्सवाचे सादरीकरण केले आहे. प्रियंका आणि प्रफुल्ल गुल्हाणे यांचे म्हणणे आहे की आजची नवीन पिढी मोबाईल व सोशल मीडियात गुंतलेली आहे, त्यामुळे सण परंपरांची खरी ओळख धूसर होत चालली आहे. अशा झाक्यामुळे मुलांना प्रत्यक्ष अनुभव मिळतो, तसेच पुढच्या पिढीला आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवण्याचा संदेशही दिला जातो.
आजकालची पिढी जी आहे ती आपली संस्कृती सगळी विसरत चालली आहे. फक्त मोबाईलमध्ये लागलेले असतात आणि एका जागेवर बसलेले असतात. आपण कुठली पूजा करत असलो, काही करत असलो, वटपौर्णिमेला जात असलो तरी त्यांचा तो मोबाईल काही सुटत नाही. म्हणून त्यांना म्हणजे असं समजावून सांगण्यासाठीच आम्ही हे सगळं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. होळीला कलर खेळणे, होळीला पूजा करायला जाणे, होळीजवळ बैलाची पूजा करणे, दसऱ्याला रावण दहन करणे, हे सगळं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
मी यावर्षी माझ्या मिसेसच्या साहाय्याने एक पारंपरिक महाराष्ट्रातील संस्कृती हा एक देखावा इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये मी महाराष्ट्रातील जे सण आहेत, जे आपण सण सेलिब्रेट करतो महाराष्ट्रामध्ये, बेसिकली ते दाखवायचं आहे. तर पुरेपूर मी एक प्रोटोटाईप मॉडेल आणि प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये मकर संक्रांतीपासून तर दसरा आणि दिवाळीपर्यंतचे पूर्ण मी इथे सण शो केलेले आहेत. जसं की मकर संक्रांतीमध्ये पतंग उडवण्यापासून, म बायांच्या लेडीजच्या हळदीकुंकापासून, वटपौर्णिमेला वटाभोवती जे फिरणं असते बायांचं प्रदक्षिणा मारण्यापासून ते दाखवायचा संकल्प करणं, गुढी उभारणे, गुढीपाडव्याला मराठी नऊ वर्षाची सुरुवात जे आपण गुढीपाडव्याने करतो ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच आषाढी एकादशी जे वारकरी संप्रदायाचा एक खूप मोठा सण मानला जातो, त्यामध्ये सगळे वारकरी संप्रदाय आपल्या पुण्या मुं पंढरपूरला जातात आपले वारकरी विठोबाची पालखी घेऊन. ते पालखी आणि त्याच्यासोबत जे वि वारकरी आहे ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच धुलिवंदन, होळी खेळणे, होळी आणि धुलिवंदन, सोबतच दहीहंडी आणि नवरात्री हा उत्सव पण सेलिब्रेट करायचा प्रयत्न केला, दाखवायचा प्रयत्न केला आहे. हरतालिका बैलपोळा हा आपला शेतकरी लोकांचा खूप मोठा छोटासा म्हणजे मोठासा सण, जो आजकालची संस्कृती मुलं सगळे विसरत गेलेले आहे. जे शहरामध्ये बैल पोळा हा काही दिसतच नाही, बैल असे घरोघरी जाऊन त्याची पूजा करणं, बैल हे दिसत नाही. ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की बैल पोळा सुटल्यानंतर जशी ब एक आपली स्त्री येऊन त्या बैलाची आणि बैलाच्या मालकाची पूजा करतात, ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच मी नागपंचमी हा एक आपल्या इथे खूप प्राचीन काळापासून नागदेवताची पूजा केली जाते, ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आजकालच्या मुलांना नागपंचमी वारुळची पूजा काय हे काहीच माहीत नाही, कारण यांनी वारूळ कधी बघितलंच नाही, सिटीत कुठे वारूळ दिसतच नाही, ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे मी दसरा रावण दहन ते पण दाखवायचा इथं प्रयत्न केला. आणि दिवाळीला दिवाळी जशी सेलिब्रेट करतात आनंदात धूमधडाक्यात, तसे फटाक्यापासून तर आकाशदिवा लावण्यापर्यंत सगळ्या गोष्टी इथे मी छोट्या छोट्या लहान सारी बारीक गोष्टी पण इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये पूर्ण सहयोग माझ्या मिसेसचा मला यात राहिलेला आहे. प्लॅनिंग पूर्ण तिचं आहे, एक्झिक्युशन सिक्स्टी पर्सेंट माझं आणि फोर्टी पर्सेंट तिचा सिंहाचा वाटा आहे यामध्ये. त्यामुळे मी तिचे खूप म्हणजे आभार.